हा नदीवर चाललो आम्ही आता, बघत राहा तुम्ही. आता आम्ही आमच्या घाटीवरचा वळण चढून क्रॉस केलेला. थोड्याच वेळात आम्ही आमच्या खडपात पोचू आणि मग मंडळी तुमका अगदी नजरेचा पारणा फिटाचा ना असा नयनरम्य दृश्य दिसतला, ता म्हणजे आमच्या खडपातल्या आमच्या नदीतला आणि तिकडून येणाऱ्या शिवापूर स्टेडियम आपला जहा, तिकडून जी नदी वाहतील या झाडा पेडावत नारळाची झाडा, अगदी नैसर्गिक विविधतेने नटलेला आहे माझा आचरा हिर्लेवाडी गाव. तुम्ही मंडळी ही बघा, म्हणतात ना कोकणचा दगड जांभा आणि हापूस आंबा आणि लाल बुंदन माती. पहिल्या पावसात ह्या मातीचा वास मंडळी एवढं दरवळताना मन मोहून जाता अगदीच. थोडंच एक मिनिटाचं अंतर राहुला, थोड्याच वेळात नदीचा दर्शन इलव. आणि दूरवरून आवाज येता मंडळी, माईक नसल्यामुळे तुमका आवाज येत नसत, समुद्राचा आवाज येता. मंडळी कालच्या पावसात म्हणजे गेल्या वीकमध्ये तब्बल इथपर्यंत पाणी ह्या भरलेला होता रोडवर. ह्या आमच्या खडपातला पहिला घर लागता राजू काकांचा, तिकडे आमच्या लाडक्या अवधूदादाचा घर हा. आणि ह्या घरालगत पाणी लागला होता, इतक्या पाणी भरलेला पावसात, एवढं जोरात पाऊस होतो. आता पाणी वाटवलेला. आणि ह्या बघा, आणि ह्या बघा, जा आपण बघू इलव त्या नैसर्गिक सौंदर्याक सुरुवात झालेली असा. So you are watching the nature of beauty, so that is a called as heaven of the earth. मंडळी पृथ्वीवरील सौंदर्य, पृथ्वीवरील स्वर्ग दुसरं तिसरं कुठेच नाही, तो फक्त आणि फक्त आपल्या कोकणात. लक्षात ठेवा. ही आमची khadapwadi. मंडळी हायस्कूलात आम्ही तिकडे जाऊ, तिकडून आम्ही येताना अर्धी मधल्या वाटीतली लोक पोरं इथून जायची, ठीक आहे. आणि गंमतीचा असा की एवढी सगळी नारळाची झाडं पार करून तांबळावरसून घरात जाईत.
खूप भारी मस्त वाटायचं ॲक्च्युली. आणि जोरदार पाऊस असलो की नारळ नारळ पडायचे, तर सगळी पोरं इथून नारळ घेऊन जाऊ, लय मजा यायची. एकंदरीत मंडळी ही मजाच वेगळी. आणि हो बघा व्ह्यू कसं वाटलं तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये.
पाणी वाढलं.
आता आपण बांधावर जाऊया. ॲक्च्युली ते बांध असता, बांध हा थोडं बांध फुटलो, सो त्यामुळे थोडं पाणी पण वाटवलं. आता आपण रिटर्न जाऊ, पुलावर जाऊया.
लायकाचो लायकाचो
आता आम्ही लव खडपवाडीत, आमचं खडपवाडीचं बोर्ड, ही एस टी लिहिली आहे. ही आमची कोकणातली लाल परी. आता आपण पुलावर जाऊया. मंडळी, या पुलापर्यंत पाणी भरला होता भरपूर. आम्ही हायस्कूलात जाताना सुद्धा पाणी हयसून भरायचा, मजा असायची. जास्त तिला तर डायरेक्ट शाळा सुट्टी घुशी करायची मजा. आणि थोडं आम्ही पण जरा मस्को पॉलिश करू, सुट्टी गावतली की नाही, पाणी भरला, बांधावर पाणी भरला, कसा जायचा, सुट्टी गावली तर काय मजाच मजा. हा बघा किती पाणी भरला मंडळी, तुम्ही विचार करू शकता. हे छोटंसं भोवरो बघा, हे भोवरो हा छोटंसं.
किती पाणी आहे.
मंडळी, ह्या नदीतलं पाणी आमच्या. आता तो सीन बघा तुमका कसं दिसता तो सांगा. ह्या पूर्ण पाणी आता वाहत चाललेला. ह्या नदीत आम्ही मासेमारी करतो, मजा येते मासेमारी करताना. प्रामुख्याने बोयटा वगैरे अशी बरीच गावतात. आणि थोडासा पाणी निवाळला, परंतु जास्तीत जास्त पाणी गेलेला. ह्या पुलावर ढोपरवर पाणी होता. ह्या बघा सीन कसं वाटतं तुम्ही सांगा. मंडळी, व्हिडिओ पाहताना तुमची कमेंट, अभिप्राय नक्कीच द्यावा, कारण ह्या तुमका दृश्य अगदी मनमोहित करून टाकणारा जा असा आता फक्त आणि फक्त आपल्या कोकणातलंच गावताला, बाकी काही गावताला नाही, समजलात. आणि आता गोऱ्या काका इल्यात. मंडळी, मागे सांगितल्याप्रमाणे जी खालची घरं होती तर त्यापैकी ह्यांचं घर पाणी थोडासा इला होता. सुदैवानं घरात पाणी गेला नाही, पण घरात गेला पाणी.
घरात गेला.
हो, जास्त पाऊस इल्यामुळे झालेला.
हो हो हो.
अच्छा, हे आमचे गोऱ्या काका. सो असं ह्या आपला आमची नदी आणि ही नदी मंडळी या ठिकाणून जाऊन पूर्ण ती खाडीक मिळता. आताची खाडी आणि खाडीचं पाणी आमच्या समुद्रात जातं, अशी गोष्ट. तर मंडळी छोटीशी व्हिडिओ, छोटीशी झलक दाखवलंय आमच्या खडपवाडीतून जी आमची नदी लागता तिकडची ह्यो दृश्य. अशा तुमका व्हिडिओ आवडलेलो असत. आणि आमच्या गोऱ्या काका कसं आवडलं? गोऱ्या काका कसा वाटला? छान वाटला ना? Thank you. So तुमची कमेंट नक्कीच करा, लाईक करा, शेअर करा आणि हो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye bye. चला, ह्यो काय करता रे बाबा, पाऊस येता असो का?